केलं स्टार्ट? नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील जवळे या गावामध्ये. ताई, तुम्ही जवळे गावात सकाळपासून फिरताय, कसा प्रतिसाद वाटतोय तुम्हाला?
मी सकाळपासून आज जवळे गावात फिरते, मला खूप छान प्रतिसाद मिळतोय. सगळे कार्यकर्ते, सर्व गावातील ग्रामस्थ सर्व माझ्यासोबत प्रचाराला पण आहेत आणि मी ज्या मतदारांपर्यंत पोहोचते त्यांचाही पण मला खूप छान असा प्रतिसाद मिळतोय.
अजितदादांचं निधन झाले आणि तुम्ही अतिशय शांततेत हा सर्व प्रचार करताय, विरोधक मात्र भोंगे लावून प्रचार करतायत, याविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, अजितदादांची झालेली घटना खूप दुःखद आहे. त्याच्यामुळे आम्ही फक्त मतदारांपर्यंत पोहोचून आशीर्वाद घेतोय आणि शांततेतच प्रचार करतोय, कारण दादांचं असं झालेली ही गोष्ट खूप मनाला लागलेली.
आपल्यासोबत भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील देखील आहेत. ते आज सकाळपासून या जवळे गावात फिरतायत. दादा, हे तुमचं आजोळ आहे, काय आहे तुमची
पारगाव जारकरवाडी या जिल्हा परिषद गटामध्ये एक महत्त्वाचं गाव म्हणून आणि ऊस उत्पादक चं गाव म्हणून जवळ्याची मोठी ओळख आहे. या परिसरातील अनेक जे ग्रामस्थ आहेत तर ते एक चांगल्या पद्धतीचे बागायतदार आहेत आणि विशेष म्हणजे माझा आजोळा असल्या कारणानं मला एक जरा थोडंसं आत्मीयतेचा आणि घरातलाच गाव म्हणजे अगदी जवळचंच गाव असल्यानं त्या गावाकडे माझा पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा तिथं हृदयापासून आहे. आणि इथल्या आल्यानंतर इथल्या सर्वच आजोळातल्या सगळ्या लोकांना भेटत असताना शेवटी हे सगळे नातेवाईक आहेत, परिवारातले आहेत, तर त्यांच्याशी भेटून त्यांच्याकडनं आशीर्वाद घेणं आणि आपले जिल्हा परिषदचे उमेदवार आदरणीय विवेकदादा उर्फ बंटीदादा आणि सुनंदाताई यांच्यासाठी आशीर्वाद मताच्या रूपानं या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी द्यावा यासाठी आज सकाळपासून हा सगळा दौरा सुरू आहे.
अजितदादांशी आणि तुमचे सोशल मीडियामध्ये आम्ही अनेक फोटो पाहिलेत. 2 दिवसापूर्वी तुम्ही बारामतीला देखील गेले होते. नॅशनल न्यूजमध्ये त्या बातम्यांमध्ये देखील तुमची तळमळ त्यांच्या अंत्यदर्शनासाठी दिसत होती, त्याविषयी काय सांगाल?
खरं तर अजितदादा हे महाराष्ट्राचं एक कणखर नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं आणि एक दुर्दैवी दादांचा अंत झाला. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आत्ताही नुसतं दादांची आठवण, नुसतं नाव जरी काढलं तरी हृदय भरून येतं. आणि आज दादा आपल्यामध्ये नाहीत हे अजूनही मनाला त्या ठिकाणी मान्य होत नाही, परंतु शेवटी आज ही प्रचाराची धावपळ सगळी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केल्याप्रमाणे कुठंही प्रचारामध्ये स्पीकरच्या गाड्या न लावता किंवा सभा किंवा बाकीच्या पदयात्रा न करता घराघरापर्यंत जाऊन फक्त मतदारांचे आशीर्वाद घेणं एवढेच काम आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते जाऊन करतायत. गेल्यानंतर शेवटी एक भावनिक नातं आपलं सुद्धा ह्या कुटुंबांशी भरपूर वर्षाचं असल्या कारणानं आल्यानंतर उमेदवार किंवा उमेदवारांचा प्रतिनिधी नात्यानं ते आम्हाला ओवाळतात किंवा आशीर्वाद देत आहेत. याच्या व्यतिरिक्त कुठंही कोणत्याही पद्धतीचा गाजावाजा न करता पण शेवटी लोकांच्या मनामध्ये आज अजितदादांचं जाणं याबद्दलची पण एक सहानुभूती आहे. आणि या परिसरामध्ये नामदार वळसे पाटील साहेब आणि जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील यांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये झालेली विकास कामं ही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. गेल्यानंतर तिथले सर्व ग्रामस्थ, मतदार, माता भगिनी, सर्व आमचे तरुण सहकारी ही आवर्जून गोष्ट सांगतात की नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून हे सगळ्या पायाभूत सुविधा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळं आजच्या ह्या सगळ्या प्रचार दौऱ्यामध्ये घराघरापर्यंत जाऊन पोहोचण्याचं काम तर आपण करतोच, परंतु एक शल्य आहे की आपला नेता आदरणीय अजितदादा आज आपल्यामध्ये नाहीत आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शेवटी दादामध्ये नगरपंचायतच्या निवडणुकीला मंचरला आले होते 3 नोव्हेंबरला. त्यावेळच्या भाषणामध्ये सुद्धा दादांनी हेच सांगितलं होतं की नजीकच्या काळामध्ये ज्यावेळी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा जिल्हा परिषदेवर आपल्याला फडकवायचा आहे. दादांचं असलेले हे स्वप्न पूर्ण करण्याच्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यातले, जिल्ह्यातले प्रत्येकजण झटून त्या ठिकाणी काम करतोय. आणि निश्चित आता जड अंतकरणानं दिवंगत नेते म्हणावं लागतात, पण अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील, पंचायत समितीच्या असतील, जिल्हा परिषदच्या असतील, आणि त्या दृष्टीनं दादांचं स्वप्न पूर्ण करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.
काल सुनेत्राताई पवार यांनी शपथ घेतली, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
राज्याचं राजकारण सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे आवडते नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं 28 तारखेला दुर्दैवी असं निधन झालं आणि ते गेल्यानंतर पक्षाची कमान कोणीतरी स्वीकारली पाहिजे, ती सांभाळली पाहिजे. हा सगळा निवडणुकीचा काळ सुरू आहे आणि अशा काळामध्ये पक्षाची धुरा सांभाळण्यासाठी आणि सरकारमध्ये आपण जे सहभागी आहोत त्या नेतृत्व स्वीकारण्यासाठी सर्वच प्रमुख नेते मंडळींची काल मुंबईमध्ये मिटिंग झाली आणि त्यामध्ये सर्व एकमतानं आदरणीय श्रीमती सुनेत्रा वहिनी पवार यांच्या नावावर तर त्यांनी आता ह्या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये पक्षाची धुरा सांभाळावी. शेवटी दुःख प्रचंड जरी असलं तरी एक कुटुंब म्हणून अजितदादांच्या नंतर सुनेत्रा वहिनी हे सर्व कार्यकर्त्यांना एक आधार देण्याच्या दृष्टीनं किंवा त्यांचं नेतृत्व करण्याच्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे ती त्यांनी स्वीकारली आणि त्यामुळंच कार्यकर्त्यांमध्ये किमान आज थोडंसं पायामध्ये बळ आहे की आपलं नेतृत्व करण्यासाठी त्या परिवारातील सुनेत्रा वहिनी पुढे आलेल्या आहेत आणि त्यात सक्षमपणानं चांगल्या पद्धतीनं काम करतात.
हे होते प्रदीप वळसे पाटील आणि आपण पाहू शकतो की जवळे गावामध्ये त्यांना भेटत असलेला प्रतिसाद हा उत्तम आहे हे त्यांनी सांगितलं आहे. Doctor Atul Sable, ABS news, Jawale, Ambegaon.